हाय, नमस्कार सगळ्यांना. तर चला, हे बघा, आपण छान असे लोणच्याचे आंबे आणलेत. पांढरे शुभ्र आहेत, पण काय होते, फ्लॅशमुळं तुम्हाला असं दिसतंय. तुम्ही बघितलं, पप्पांनी आणले तर आंबे. आणि हे एवढे फोडून झाले तर तिकडं आप्पा आणि आई फोडतायत, म्हणजे आप्पा फोडतायत. तुम्हाला मी दाखवत तिकडं बी. इकडं उजेडात चाललंय, इकडं एक हातरले, कारण की फोडी उडतात ना, त्याच्यामुळे. हो का? आणि आई ह्याची कुया काढून टाकतात ते, आप्पा इकडं फोड आणि मी जाऊन तिकडं हातरते. हो का? छान असं हातरले. हे बघा.
काय म्हणता?
काय म्हणता, काय होते? <laughs> बोला की. <laughs> आता बोलत होता, आता बोलणं बंद झालं. काय झालंय, आंब्यांना पाणी आहे म्हणून कुई निसटती म्हणला का? <laughs> तर कुई काय होते आहे, म्हणजे एखाद्या आंब्याची निघते. आता या दहात नाही एक तर निघणारच ना. पण छान आहेत आंबे, आंबट वगैरे.
आता पाण्याला काय म्हणायचं त्याला, उजनीतली झाड.
उजनीतली झाड काय, लोणचा जर आंबट असेल ना, तर आपण त्याचं लोणचं बनवतो. त्याच्यामुळं मग आंबट आहे लोण, म्हणजे खाऊन बघितलं एक फोड छोटीशी कापून काढून, तर आंबट आहे. छान असं आपलं लोणचं होणार आहे. तर टाका ऑर्डर पटापटा. काय आता भिवू नका, आता एवढे आंबे आहेत आपल्याकडं. चला, तर झालं आपलं. फोडी थोड्याच राहिल्या तरी करायच्या. अशा व्यवस्थित पांगवायच्या आणि उद्या सकाळी येऊन छानपैकी पुसायच्या. आणि तुम्ही म्हणसाल मग ह्या रात्रभर उघडच का? तर आपण हे ह्याच्यावरती पातळ झाकणार, उघडं ठेवत नाही आपण. क्वालिटी बेस्ट देते, त्याच्यामुळे छान असं झाकून ठेवायचं. सकाळी उठलं की मग स्वच्छ अशा फोडी पुसायच्या, परत असं निघतं त्याच्या आतनं ते काढायचं आणि मग छान असं लोणचं घालायचं. तर बघा, कुणा कुणाला आवडतंय. उद्या पण आपण पाट्यावरती सामान वाटणार आहे, तुम्हाला व्हिडिओ येईलच. आणि काय होतं, बऱ्याच जण फोन लावतायत, फोन लागत नाही, तर त्या कार्डला रेंज नाहीये. तुम्ही त्याच 9763 वाल्या मोबाईल नंबरवरती व्हॉट्सअपला मेसेज केला ना, तरी मी नंतर बघेल, काम वगैरे असलं तरी किंवा बघेल आणि तुम्हाला फोन लावले जाईल. मी स्वतः लावते फोन. तर तुम्हाला फोन नाही लागला तर तुम्ही मला व्हॉट्सअपला मेसेज टाका की ताई, तुमचा फोन लागत नाही, फोन करा म्हणून. मग मी तुम्हाला फोन करेल आणि त्यावेळेस तुम्हाला सगळी माहिती दिली जाईल. तर चला, पुन्हा पुन्हा लोणचं हवे, टाका पटकन ऑर्डर आणि छान असं गावरान पद्धतीने बनवलेलं लोणचं घ्या तुम्ही. आता हे आपण फोडलं प्युअर आंब्याच्या कैऱ्या आणून. आता उद्याच्याला मस्त असं सगळं सामान व्यवस्थित भाजायचं आणि वाटायचं पाट्यावरती आणि मग ह्याच्यात मिसळायचं. कमीत कमी 8 ते 15 दिवस मुरायला लागतं, पण सध्या मी 8 दिवसातच देते. तुमच्या घरी आल्यावर पण मुरून जाईल.
तर बाय सगळ्यांना आणि घ्या, आवडल्यास छान असं लोणचं घ्या. बरेच जणांनी ऑर्डर केले आणि तुमच्यासाठी मी अजून कैऱ्या शोधून घातले. आता काय हरकत नाही, तुम्ही ऑर्डर केली तरी आहे आपल्याकडे लोणचं, पटापट घ्या.